नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. पालकपासून तुम्ही खूप प्रकारच्या रेसिपी केल्याही असतील आणि खाल्ल्याही असतील, पण तुम्ही कधी पालक andacurry केली आहे का? अतिशय टेस्टी लागते, अगदी युनिक रेसिपी आहे. शिवाय पालक आणि अंड आपल्या शरीरासाठी अतिशय पौष्टिक आहे. मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे ही अंडा पालक करी नक्कीच करून बघा, खूप टेस्टी लागते. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक जुडी पालक घेतलेला आहे. पालकच्या अशा पद्धतीने मी पानं काढून घेतलेली आहे आणि देठं आपल्याला वापरायची नाही आहेत. आता याला आपण 1 ते 2 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला कढईमध्ये घेऊन थोडीशी वाफ द्यायची आहे. थोडंसं पाणी घालायचं याच्यामध्ये आणि थोडंसं वाफवून घ्यायची आहे आणि वाफवलेल्याच्या नंतर थंड करून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला पाणी न घालताच आपल्याला ह्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी 5 उकडलेली अंडी घेतलेली आहे. अंडी उकडून थंड करून घ्यायची आहेत आणि वरचे जे कवच असतं ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला थोडंसं ह्याच्यामध्ये 2-3 मिनटासाठी आपण याला फ्राय करून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे आपण अशी मधोमध बघा चीर दिलेली आहे बघा, सगळ्या बाजूने अंड्याला अशी मधोमध चीर दिल्यामुळे अंड्यामध्ये मसाला आतपर्यंत छान असा जातो. सर्व मी अंडी अशाच पद्धतीने करून घेतलेली आहेत. आता यामध्ये आपल्याला थोडंसं आपल्या याच्यामध्ये लाल तिखट घालायचं आहे, चवीनुसार याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने केलेली अंडी खूप चवीला टेस्टी लागतात. मसाला आणि मीठ सगळं अंड्याला छान असं लागलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला एका तव्यामध्ये मी इथे थोडंसं तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झाल्यावरती आपल्याला ही अंडी ह्याच्यामध्ये घालून घ्यायची. अगदी थोडंसं तेल आपल्याला ह्याच्यामध्ये वापरायचं आहे, जास्त तेल वापरलं नाही तरी चालेल. हे बघा, आता तेल छान गरम झालेलं आहे. आपल्याला अंडी ही थोडी परतून घ्यायची आहे. 1 ते 2 मिनटं आपल्याला अंडी परतून घ्यायची आहेत. 1 ते 2 मिनटानंतर अंडे छान अशी परतून झाल्यावर आपल्याला ही काढून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने थोडेसे डाग असे पडले आहेत त्याच्यामध्ये आणि नंतर आपल्याला ही अंडी काढून घ्यायची आहे. आणि त्याच तव्यामध्ये आपल्याला पुन्हा थोडंसं तेल घ्यायचं आहे आणि तेल छान गरम झाल्यावरती आपल्याला याच्यामध्ये दालचिनीचा एक छोटा तुकडा घालायचा आहे. त्यानंतर तेजपान घातलेलं इथे मी 2 दालचिनी आणि तेजपत्ता घातल्यामुळे करीला चव खूप छान येते आणि सुवास पण खूप मस्त येतो. त्यानंतर इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत, तेही आपल्याला तेलावरती सोनेरी रंग होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत.
1 मिनिटानंतर कांदा छान असा परतला गेलेला आहे आणि त्यानंतर इथे मी 2 टोमॅटो बारीक पेस्ट करून घेतली आहे मिक्सरमध्ये, ती याच्यामध्ये घालायची आहे आणि पुन्हा आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यावरती आता लगेच आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे, म्हणजेच आपला कांदा टोमॅटो छान असं मिक्स होऊन येईल. त्यानंतर पुन्हा 2 मिनिटं ह्याला परतून घ्यायचं आहे. मी इथे तेलाची क्वांटिटी थोडीशी जास्त घेतलेली आहे, तुम्ही जरी कमी घेतलीत ना तरीही चालेल. नंतर इथे मी 2 चमचे लाल तिखट मसाला वापरलेला आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि त्यानंतर इथे आपल्याला 2 मिनटं पुन्हा छान असं परतून घ्यायचं आहे. मसाला एकदम ग्रेव्हीमध्ये छान मिक्स झाला ना की चवसुद्धा खूप छान येते. आणि त्यानंतर इथे मी गरम मसाला घातलेला आहे 1 चमचा. 1 चमचा आपल्याला धना पावडर घालायची आहे. तर सर्व साहित्य आपल्याला पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता बघा ग्रेव्हीची थिकनेस बघा तुम्ही किती छान आलेली बघा आणि कलर पण किती मस्त आला एकदम. ग्रेव्ही किती छान झालेली आहे. आता ही ग्रेव्ही आणखीन जास्त टेस्टी होण्यासाठी इथे मी 1 चमचा कसुरी मेथी ॲड केलेली आहे आणि तीही आपल्याला छान अशी परतून घ्यायची आहे. आता मसाला पण आपला इथे छान असा परतला गेलेला आहे. तो मसाला पण इथे आपला तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला जी आपण पालकची पेस्ट तयार करून ठेवली होती ती आपण याच्यामध्ये घालणार आहोत. पालक अंडा करी खरंच चवीला खूप छान लागते. माझ्या सांगण्यानुसार तुम्ही एकदा ही पालक करी नक्कीच करून बघा, ह्याची चव विसरणार नाही, इतकीही टेस्टी लागते. तर अशा पद्धतीने मी सगळं इथे मिक्स करून घेतलेलं आहे आणि 2-3 मिनटं ह्याला आपण पुन्हा शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे गरम पाणी थोडं घालायचं आहे. थोडं थोडं करून आपण ह्याला गरम पाणी घालून छान ग्रेव्हीशी शिजवून घ्यायची आहे. पण इथे आपण पालक छान असा वाफवून घेतलेला आहे आणि मसालेसुद्धा आपले छान असे शिजला गेले. फक्त थोडं एकजीव होईपर्यंत आपण गॅस लो फ्लेमवरती याला शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ही अंडी घालून घ्यायची आहेत. थोडीशी थिक झाला ना आपला हा मसाला, त्याच्यानंतर आपल्याला अंडा हे घालून घ्यायचा आहे आणि पुन्हा आपल्याला 1 ते 2 मिनटं ह्याला शिजवून घ्यायचं आहे. ह्या अंड्यांना ना मसाला छान असा लागला गेला पाहिजे. जे आपण पालकचा हा मसाला तयार केलेला आहे ना, त्या अंडा छान लागला मग ही अंडा करी खायला पण खूप टेस्टी लागते. तर ह्याला आपण 2 ते 3 मिनटं पुन्हा लो फ्लेमवरती ही अंडा करी शिजवून घ्यायची आहे. तुम्ही आता बघू शकताय बघा, छान अशी ग्रेव्ही मस्त एकदम घट्ट झालेली आहे. तुम्हाला घट्ट पातळ जशी हवी असेल ना तशी तुम्ही ही अंडा करी ठेवू शकता. आता ही अंडा करी आणखीनच जास्त टेस्टी लागावी यासाठी इथे आपण एक तडका तयार करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी छोटा पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये थोडं तेल घातलेलं आहे. तुम्ही तेलच्या ऐवजी तूप, बटर वापरलं तरी चालेल. तेल छान गरम झाल्यावरती आपल्याला याच्यामध्ये 7 ते 8 लसूण पाकळ्या घालायच्या आहेत.
त्यानंतर आपल्याला इथे अर्धा छोटा चमचा काश्मीरी लाल मसाला वापरलेला आहे. हा फक्त तिखट लाल रंगासाठी वापरलेला आहे. वरून आपल्याला आता ही फोडणी घालून घ्यायची आहे, त्यामुळे दिसायलासुद्धा आपली andacurry खूप छान लागेल. आता ह्याला आपण झाकण ठेवून 1 ते 2 मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे. त्यामुळे छान अशी लसणाचा फ्लेवर या andacurryला खूप छान लागला जातो. तुम्ही बघू शकता बघा, andacurry आपली इथे खाण्यासाठी तयार झालेली आहे. ही andacurry तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा भाताबरोबरसुद्धा भन्नाट लागते. माझ्या सांगण्याप्रमाणे ही andacurry एकदा नक्कीच करून बघा, तुम्हाला सगळ्यांना आवडेल, इतकी ही टेस्टी बनते. चला मग गरमागरम तयार झालेली हे पालक andacurry नक्कीच ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडले असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.